एबीसी जेलीचा व्हिडिओ पोस्ट केल्यापासून आगार आगार पावडर म्हणजे काय, कुठे मिळते, किती प्रमाणात वापरायची, आज सगळ्यांचे उत्तर बघूयात. इथे एक ग्लास पाणी घेतलेलं आहे, चवीनुसार साखर टाकली आणि अर्धा लिंबू पिळून घेतला, चिमूटभर मीठ टाकलं. लिंबू सरबत फ्लेवरची जेली बनवूयात, कारण हे सामान सगळ्यांच्याच घरामध्ये अवेलेबल असतं. साखर लिंबूचं पाणी उकळून घ्यायचं. आता त्याच्यामध्ये व्हिडिओमध्ये बघा ही आगार आगार पावडर टाकलेली आहे किंवा ऑनलाईन अमेझॉन मीशोवर या पद्धतीची पावडर मिळते, ती सुद्धा वापरू शकता. एक ग्लास पाणी घेतलेलं आहे, त्यासाठी एक चमचा भरून आगार आगार पावडर टाकायची. पाण्यामध्ये पावडर मिक्स झाल्यानंतर पुन्हा पाणी उकळून घ्यायचं. लिंबू सरबत फ्लेवर आहे म्हणून पिवळा आणि व्हाईट कलर मिक्स करून लिंबू कलर पाण्याला आणलेला आहे. आता हे गरम पाणी एखाद्या ट्रेमध्ये, भांड्यामध्ये किंवा जेली मोल्डमध्ये टाकायचं आणि थंड होऊ द्यायचं. फ्रीजमध्ये ठेवलं नाही तरी चालेल, फक्त पाणी थंड होऊ द्यायचं म्हणजे जेली सेट होते. ही आगार आगार पावडर एक वर्षभर सुद्धा खराब होत नाही. याच पद्धतीने फळांचा ज्यूस काढून त्याच्यामध्ये आगार आगार पावडर टाकून फ्रूट जेली तयार करू शकता. आगार आगार पावडर म्हणजेच फ्रूट जेली पावडर. याऐवजी कॉर्नफ्लॉवर पावडर सुद्धा वापरू शकता. धन्यवाद.